मित्रांनो, या नमनमधील आकर्षण हा छोटू. वय काय याचं?
याचा आता 10 वर्ष पूर्ण झालं.
10 वर्ष पूर्ण झाली याला. आणि सांगायचं झालं ना तर वडील आणि मुलगा एकाच नमनमध्ये काम करतात. दादा, तुमच्याबद्दल आम्हाला सांगा.
माझी माहिती सांगायची म्हटलं तर मला कलेत पहिल्यापासून आवड होती आणि मी 7वी सोडल्यापासून म्हणजे मी पहिला लहानपणापासून मी गावोगावी आमचे पहिलं भारूड वगैरे असं होतं आणि भरपूर लोकं मला म्हणजे न्यायची नाही, कोण काय करायची, पण मी असं पळून लपून छपून या कलेसाठी जायचो आणि शाळा 7वीपर्यंत मी शिकलो. आणि त्यानंतर ह्या कलेत अशी एक म्हणजे कोकणची कला जपण्यासाठी म्हणजे मी एवढं म्हणजे स्वप्न माझं पूर्ण साकार केलं. आत्तापर्यंत मी नाही म्हटलं तरी 7वी सोडल्यापासून मी आत्तापर्यंत ह्या मावशीचं पात्र करतोय. जे काही असेल ते मी ह्या कलेत मी म्हणजे मला भरपूर आनंद आवड वाटते. आणि आज मी आलो आहे, आम्हाला इथं आयोजित आमचे कोकणचे सर्व यूट्यूबर्स, त्याबद्दल आम्हाला सगळ्यांना कलाकारांना इथं आम्हाला आज असं एवढं हे वाटतंय, आनंद वाटतोय की आम्ही पूर्ण कोकण गाजवलं आणि ह्या सर्व यूट्यूबरने आम्हाला इथं इथपर्यंत मुंबईपर्यंत आणलं. तर पहिलं मी त्यांचे आभार मानतो, कारण आम्हाला असं वाटलं नव्हतं की ह्या वर्षी आम्ही मुंबईचा शो पूर्ण साकारू, आमचं स्वप्न साकार करू आणि त्या सर्वांच्या रसिकांच्या आशीर्वादाने आमचा हा आजचा शो हाऊसफुल झाला आहे. आणि हा कार्यक्रम उभा करायचा म्हणजे याचं महत्त्व म्हणजे काय मी तुम्हाला सांगतो. आम्ही ज्यावेळेस वहाळचा कार्यक्रम होता, आम्ही जे गोवळकोट पेपणा म्हणजे आमच्या 12 गावची सगळी मुलं आहेत, म्हणजे अगदी पेडांबे चिपळूण अशी सगळी मिक्स मुलं आहेत. आणि हे आमची एक घडी येण्यासाठी एकत्र येऊन आम्ही हा कार्यक्रम एवढा म्हणजे एवढा मजबूत केला. पहिल्या वर्षी आम्हाला वाटलं पण नव्हतं की आमचं स्वप्न साकार होईल आणि हा आमचा कार्यक्रम इथपर्यंत एवढ्या मोठ्या उंच शिखरापर्यंत तुम्ही आम्हाला पोहोचवलं, ते तर म्हणजे मोठा आम्हाला म्हणजे धक्का असा मला अजून पण वाटत नाही आहे की मी ह्या मुंबईच्या रंगमंचावरती आलो आहे. आणि तसं म्हटलं तर जास्तीत जास्त हिस्सेदार आमचं म्हणतात ना तर हा आमचा छोटू. आणि मी त्याला फर्स्ट टाईम मी त्याला चौथीला होतो त्यापासून मी ह्या कार्यक्रमात त्याला घेऊन आलो होतो आणि त्याला 2 शब्द विचारले तर तो बिनधास्त सांगेल, त्याला विचारलं.
तर काय नाव तुझं?
ईशान ज्ञानेश्वर उजगावकर.
बघा, हा 3 वर्षाचा होता तेव्हापासून काम करतोय. कसं वाटतं तुमची मुलं पण तुमच्या पायावर पाय ठेवून या नमन कला जोपासतायत?
खरं तर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर भरपूर म्हणजे अशी गावची लोकं पण म्हणतात की तू तुझ्या मुलांचं आयुष्याचं म्हणजे वाट म्हणजे शाळा शिक्षण कमी होईल, पण मी असं माझ्या मुलांनी पण ध्येय म्हणजे त्यांना एक वेगळंच कोकणची कला म्हटल्यानंतर त्यांना म्हणजे वेगळंच वाटतं काहीतरी. जरी एवढे आम्ही गेल्या वर्षी 73 शो मारले कोकणात, त्या 73 शोपैकी एकही माझ्या मुलांचा खाडा नव्हता आणि पूर्ण शाळेत येऊन परत दुसऱ्या दिवशी कार्यक्रमाला म्हणजे लागोपाठ आम्ही एवढे कार्यक्रम मारले. आम्हाला एवढं त्रिमूर्ती मंडळाच्या आम्हाला एवढ्या ह्या मुलांनी सहकार्य केलं आहे माझ्या मुलांनी, म्हणजे आम्ही तसं म्हटलं तर एकटेच हिस्सेदार नाही, आमचे सर्व मित्रपरिवार मंडळातले आमचे सगळे त्याच्यासाठी म्हणजे भरपूर काही हे करतात. आणि